महादेव जानकर यांना शिट्टी तर प्रकाश आंबेडकर यांना प्रेशर कुकर चिन्ह. निवडणूक केंद्रीय आयोगाकडून आता लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना चिन्ह बहाल केली जात आहेत. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार महादेव जानकर, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर आणि प्रहारचे एकमेव आमदार दिनेश बुब यांना निवडणूक आयोगाकडून चिन्ह बहाल करण्यात आलेलं आहे. महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांना शिट्टी हे चिन्ह बहाल करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ यांनी चिन्ह बहाल करण्याच्या प्रक्रियेत जानकरांना 3 चिन्हांपैकी शिट्टी हे चिन्ह बहाल केले. महादेव जानकर यांचा सामना महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय बंडू जाधव यांच्या मशाल चिन्हासोबत असणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव जानकर यांनी निवडणूक आयोगाकडे 3 चिन्हांचा पर्याय ठेवला होता. या चिन्हांमध्ये पहिल्या पसंतीचं चिन्ह म्हणून शिट्टी हे चिन्ह मागितलं होतं, तर दुसऱ्या पसंतीच्या चिन्हासाठी सफरचंद या चिन्हाची, तिसऱ्या पसंतीचं चित्र म्हणून रोड रोलचं चिन्ह मागितलं होतं. यानंतर निवडणूक आयोगानं जानकर यांच्या पहिल्या पसंतीचं चिन्ह मान्य केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.